नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Priyanka. आज करायचा आहे मसाले भात प्रसादासाठी. तुम्ही बघू शकता या डब्यामध्ये मी भात घेतलेला आहे, भात बनवलेला आहे. 1.75 किलोचा हा भात आहे. मग तोच भात कसा बनवायचा ते आपण बघूया. हे तांदूळ घेतलेले आहेत मी, यामध्ये धने जिरे पूड आणि भाताचा मसाला घातलेला आहे. आता आपण हे तांदळाला पूर्ण असं लावून घ्यायचं आहे. तांदूळ धुवून घ्यायचं नाहीये, तांदूळ फक्त पुसून असं स्वच्छ करून घ्यायचं आहे आपल्याला. आता यामध्ये आपण थोडीशी कसुरी मेथी घालणार आहोत. आता आपण भात करून घेऊया. हे पातेलं घेतलेलं आहे, यामध्ये मी 1.75 किलो भातासाठी एक वाटी फुल असं तेल घेतलेलं आहे आणि एक पळी तूप घेतलेलं आहे. ते आता आपण गरम करूया. तुम्ही बघू शकता एक पळी मी तूप घेतलेलं आहे आणि ते आता आपण गरम करून यामध्ये मग आपण खडे मसाले घालणार आहोत. अजून थोडंसं तूप घातलं मी, एक चमचा. तुम्ही बघू शकता तेल आणि तूप गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण जिरं घालणार आहोत. 2 चमचे मी जिरं घातलेलं आहे. आता यामध्ये आपण मसाला वेलदोडे 2 घालणार आहोत. दालचिनी 2 तुकडे, तमालपत्रीची पानं तुम्ही बघू शकता अर्धी काय अखंड अशी पानं आहेत. मग असं मी अर्धी वाटी पानं घेतलेली आहेत. 4 ते 5 हिरवे वेलदोडे, लवंग आणि मिरं तुम्ही बघू शकता मिरे 5 ते 6 लवंग आणि मिरे घेतलेले आहेत मी 9 ते 10 मोजून. छान असा आपण हा मसाला गरम करूया, कारण आपण तेल जेव्हा जिरं घातलं ना तेव्हा तेल आपलं थोडंसं कोमट होतं. कोमट म्हणजे जास्त आपण कडक करून घेतलेलं नाही आहे. ज्यावेळी आपण मसाले भात बनवतो त्यावेळी जर तेल जास्त असं कडक असेल ना तर हे मसाले जळतात पटकन टाकल्यामुळं. त्यामुळं आपण तेल हे फक्त कोमटच करून घेतलेलं होतं. आता यामध्ये मी घातलेलं आहे फक्त आलं. आलं हे मी खिसून घेतलेलं आहे. लसूण आणि कांदा आपण वापरणार नाही आहे, कारण आपण प्रसादासाठी भात बनवतोय. कांदा लसूण न वापरता आपण हा भात बनवायचा आहे.
आता यामध्ये आपण वाटाणे घालणार आहोत. हे वाटाणे मी शेंग सोलून वाटाणा घेतलेला आहे. फ्रीजन वाटाणा जर घालणार असाल ना तर सगळ्यात शेवटी ज्यावेळी भात आपण उकळी येते ना त्यावेळी घातला तरी चालतो, तेलामध्ये नाही तळला तरी चालेल. हा आपण फ्रेश वाटाणा असल्यामुळं छान असा तेलामध्ये तळून घेऊया. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. तांदूळ जेवढं होतं ना त्याच्या दुप्पट आपण पाणी घालणार आहोत. तुम्ही बघू शकता. आता मी एक भाग पाण्याचा घातलेला आहे. आता आणि दुसरं पाणी घालणार आहे मी. जेवढं तांदूळ आहे तेवढाच पाणी घालायचं आहे आपल्याला. हे तांदूळ मी दावतचा घेतलेला होता, दावत तुकडा तांदूळ आहे हा. मग त्या तांदळाला थोडंसं जास्त पाणी लागतं, फक्त एकच वाटी मी एक्स्ट्रा पाणी घातलेलं आहे. तुम्ही बघू शकता चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता ज्यावेळी भात जास्त क्वांटिटीमध्ये असतो ना त्यावेळी तांदळामध्ये पाणी आपलं किती बसेल याचा फक्त अंदाज घ्यायचा आहे. तांदूळ जर जुना असेल तर थोडंसं पाणी जास्त घालायचं, नवीन असेल तर पाणी आपण तांदळाच्या थोडंसं कमी घालायचं. हा तांदूळ जुना आहे म्हणून मी एकच वाटी थोडंसं एक्स्ट्रा घातलेलं आहे पाणी. तुम्ही बघू शकता पाण्याला आपल्या उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण तांदूळ घालूया. तुम्ही बघू शकता या पाण्यामध्ये आपण तांदूळ सगळं घातलेलं आहे. आता उलाटण्याने आपण तांदूळ एकसारखं हलवूया. तांदूळ ज्यावेळी आपण हलवतो ना या भातासाठी त्यावेळी थोडं हळूहळू हलवायचं आहे आपल्याला, एक एक साईडनं हलवायचं. ज्यावेळी भात जास्त क्वांटिटीमध्ये असतो त्यावेळी पूर्ण असा भात हलवायचा नाही हा, एक एक साईडनं फक्त आपण हे तांदूळ हलवूया. तुम्ही बघू शकता, कारण आपण उकळलेल्या पाण्यामध्ये तांदूळ घातल्यामुळं ना तो तांदूळ लवकर असा भिजतो पटकन आणि शिजण्यासाठी प्रोसेस चालू होती, मग तो तांदूळ फुटतो. म्हणून आपण हलवताना एकसारखं असं थोडं थोडं हलवायचं आहे आपल्याला एक एक साईडनं. आता यावर आपण झाकण ठेवूया. एक 5 मिनटं फक्त झाकण ठेवायचं आहे. 5 मिनिटांना आपला भात आपण परत असा एक साईडनं परत हलवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता 5 मिनटं फक्त झाकण ठेवूया. 5 मिनिटानंतर भात आपला असा तयार झालेला आहे. तोही छान असा एक साईडनं एक साईडनं असा आपण हलवून घ्यायचा आहे. त्यामुळं तांदूळही फुटत नाही, छान असा भात आपला होतो आणि सुट्टाही होतो. ज्यावेळी तुम्ही तांदूळ असं मधून उलातनं आपलं जातं आणि त्यावेळी भरभर असं हलवलं जातं ना त्यावेळी तांदूळ हा फुटतो, त्यामुळं असा भातही चिकट होतो.
तुम्ही बघू शकता मी भात कसं हलवते ते. छान असा एक एक साईडनं भात हलवायचा आहे आपल्याला. आता परत यावर झाकण ठेवायचं आणि 10 मिनटं असं आपण शिजवून देऊया. हा भात होण्यासाठी फक्त 15 मिनटं लागतात. 10 मिनिटानंतर आपण बघूया भात आपला कसा तयार झालेला आहे ते. छान असा आपला भात तयार झालेला आहे आणि शिजलेला पण आहे. तुम्ही बघू शकता जेवढं पाणी घातलेलं आहे ना त्याच पाण्यामध्ये आपला भात तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता पाणी वरून थोडंही घालायला लागलं नाही. मापानं जे पाणी आपण यामध्ये घातलेलं होतं ना त्याच पाण्यामध्ये आपला भात तयार झालेला आहे. मी आता हा भात या पातेल्यातून पूर्ण असा सुट्टा करून घेणार आहे, कारण आपण हा भात सगळाच आपण डब्यामध्ये भरणार आहोत. प्रसादासाठी हा भात बनवलेला आहे म्हणून. जर तुम्ही आहे असा जर जास्त क्वांटिटीमध्ये जर भात बनवला असेल ना तर असा पूर्ण असा सुट्टा करू नका, जसा आहे तसाच राहू दे. ज्यावेळी आपण वाढायला घेणार ना पंक्तीमध्ये त्यावेळी थोडा थोडा एका साईडनं असा आपण काढून घ्यायचा आहे. आणि मी हा आता डब्यामध्ये भरणार आहे म्हणून मी पूर्ण असा सुट्टा करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता छान असा भात आपला शिजलेला आहे, तरी मी चेक करून बघितलेला आहे. आता हा भात मी थोडासा असं थंड होऊ दे, मी आता डब्यामध्ये घेणार आहे काढून. तुम्ही बघू शकता हे पातेलं माझं 2 किलोचं आहे. पावशेर तांदूळ मी काढून ठेवलेला आहे. 1.75 किलोचा हा भात बनवलेला आहे. आपण प्रसादासाठी घेऊन जाऊया.
तरी अंदाज किती तारखेला लागेल?
आजची रेसिपी मसाले भात प्रसादासाठी केलेला होता मी आणि दत्त महाराज दर्शन. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.